ऐन गणेशोत्सवाच्या काळात पोलीस प्रशासनाने डीजेवर बंदी घातल्याने डीजे चालकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. ऐन हंगामात डीजे व्यवसायावर बंदी असल्याने शेकडो कुटुंबियांवर उपासमारीची वेळ आली आहे. शासनासह न्यायालयाच्या सर्वच नियमांचे पालन करून डीजे वाजवण्यासाठी परवानगी द्या, अशा प्रकारच्या मागणीचे निवेदन डीजे चालक संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. विशेष म्हणजे शेकडो गणेश मंडळांचा पाठिंबा देखील डीजे संघटनेला डीजे चालू करण्यासाठी मिळाल्याचं संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. प्रशासनाच्या आडमुठे धोरणामुळे डीजे चालकांवर रस्त्यावर उतरण्याची वेळ आली आहे. अगोदरच धुळ्यात कुठल्याच प्रकारच्या रोजगाराची संधी उपलब्ध नसताना अनेक तरुणांनी डीजे व्यवसायात उतरले आहे, तर अनेकांनी कर्जे काढून डीजे व्यवसाय सुरू केला आहे. पोलीस प्रशासनाने डीजे संघटनेला कुठलाही विचारात न घेता अचानक डीजे बंदी केल्याने डीजे चालकांवर मोठं संकट कोसळलं आहे. त्यामुळे आमचं घर चालवायचं तरी कसं, आम्ही आता कर्ज कसे फेडू, असा प्रश्न उपस्थित करत नियमांचे पालन करून डीजे चालू करण्यासाठी परवानगी द्या, अशा प्रकारच्या मागणीचे निवेदन डीजे चालक संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाच्या माध्यमातून मागणी करण्यात आली आहे.
सर्वप्रथम धुळे जिल्हा डीजे चालक मालक संघटनेतर्फे सर्व धुळेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आपले धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांनी ऐनवेळेस डीजे बंदी जाहीर केली होती आणि त्या अनुषंगाने आम्ही इथं निवेदन देण्यासाठी आलो होतो कलेक्टर साहेबांना. आणि <clears throat> डीजे बंदी अचानकच जाहीर करून SP साहेबांनी धुळ्यामध्ये जे बेरोजगार आहेत, आपले जे जे डीजे जे आपले व्यावसायिक आहे ते सर्व बेरोजगार होणार आहेत आणि धुळ्यात ऑलरेडी औद्योगिक वसाहत, औद्योगिक हे ना नोकऱ्या नसल्यामुळे हे सर्व जण जे आमचे बांधव आहेत डीजे धारक, हे सर्व हे व्यवसाय करत होते आणि याच्यात सर्व तरुण मुलं आहेत. हे तरुण मुलं यांचा कधी व्यवसाय हिरावला गेला तर हे तरुण मुलं काय करतील भविष्यामध्ये, हे कुठं जातील, याचा विचार सगळ्यात पहिले तर पोलीस अधीक्षकांनी करावा. आणि यावर आपले जे लोकप्रतिनिधी आहेत, पालकमंत्री यांनी या विषयावर थोडासा इंटरेस्ट घेण्याचा गरजेचं आहे. हेच आमचं निवेदन आहे. सांगितलं होतं की आम्ही उच्च न्यायालयाने आम्हाला जे आदेश, जे जे गाईडलाईन दिलेली आहे त्याप्रमाणे आम्ही डीजे वाजवण्यास तयार आहेत. आणि पहिली गोष्ट तर डीजे बंदीचं असं काही आहेच नाही, उच्च न्यायालयाचं काय असं कोणताच आदेश नाही आणि नसताना संघटनेला विश्वासात न घेता प्रशासनाने बंदी जाहीर केली आहे. तेच आम्ही आता इथं कलेक्टर साहेबांना सांगितलं, तर ते आता त्यांच्याशी बोलणार आहेत. आणि प्लस गणेशोत्सवात डीजे वाजवण्यासाठी आम्हाला शेकडो मंडळांचं समर्थन लाभलेलं आहे. ते सगळं आमच्याकडं, प्रत्येकाचं समर्थन पत्रक आमच्याकडं अवेलेबल आहे. ते आम्ही वेळ पडल्यास तर प्रत्येक दाखवू, जे जे मागणी करतील त्यांना.
यावेळी शेकडो डीजे चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.